छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर येथील केंब्रिज स्कूलला पंधरा सप्टेंबर रोजी पहाटे संशयास्पद ईमेल प्राप्त झाला. या मेलमध्ये शाळेच्या शौचालयासह आवारामध्ये तीन बॉम्ब ठेवलेले असून त्वरित विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याची धमकी दिलेली होती. मेल मिळाल्यानंतर शाळा प्रशासनानं तातडीने इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी खबरदारी म्हणून बॉम्बशोध पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलावलं. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना पालकांच्या मदतीने घरी पाठवण्यात आलं. त्यानंतर शाळेची कसून तपासणी करण्यात आली, मात्र कोणतेही आक्षेपार्ह साहित्य आढळलं नाही. या घटनेमुळे काही काळ परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलिसांनी तातडीने प्रतिसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस पुढील तपास करत असून मेल कोणी आणि कोणत्या उद्देशानं पाठवला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलची मदत घेतली जाते.
नाशिक केंब्रिज हायस्कूल, अ, वडाळा पाथर्डी रोड, अ, नाशिक या ठिकाणी काल रात्री अ, पहाटे पावणे दोन वाजताच्या सरम्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये अ, त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची अ, बा माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही अ, आमच्या bomb squad, B D D S स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण अ, घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या बी डी डी एस स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. अ, या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कुठ अ, कोण कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अ, अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे, नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये.
समस्या काय असते की जीव वाचणं, त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुक्र सुरक्षितरित्या खाली नेलं. ची उपमुख्याध्यापिका विजया रहाणे. साडेदहा वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनिटामध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या लोक पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाही आहे. पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस येत होता, सुरक्षित त्या मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं. व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती मुलं आहेत ती सुरक्षित व्हॅनमध्ये.
मेल किती वाजता आला होता मॅडम?
साडेदहा वाजता मेल आला.
त्याच्यात सगळं आहे. व्हॅनवाल्यांनाही म- मुलं व्हॅनमध्येच बसवायला लावली. पालकांना लगेच सूचना दिलं गेलं की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं, जे पालकांसोबत येत आहेत ते. बसची मुलं सुरक्षित बसमध्ये होती, त्याच्यामुळे अशी काही चेंगराचेंगरी झाली नाही. सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये अशा काही दुर्घटना घटना झालेल्या नाहीत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.